बैलगाडा शर्यत युट्यूब चॅनलमध्ये बैलगाडा मालक व बैलगाडा अशोक यांचे सरसे स्वागत. तर वडगाव कांदळी येथे होणाऱ्या ट्वेंटी ट्वेंटी बैलगाडा शर्यत सहा व सात जानेवारी रोजी होणार आहे. तर या यात्रेचे मुख्य आकर्षण आहे हिंदकेसरी सरपंच बैल पी एस I Satpute व त्यांचा कॅप्टन हे मुख्य आकर्षण असणारे. ही बारी ड्रायव्हर आहे व हिंदकेसरी मान्या व भारत केसरी ओम्या हे सुद्धा बैल येणार आहे व अशाच प्रकारचे नवनवीन जुकाटे सज्ज झालेले आहे व नवीन सावडी तयार झालेले आहेत. प्रत्येक बैल वेगवेगळ्या बैलांसोबत तुम्हाला पाहायला मिळणार आहे व नवीन सावड पाहायला मिळणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर सावडी पाहू शकता कोणाच्या कोणासोबत आहेत. तर पुढे प्रत्येक फोटोमध्ये दिलेले आहे कोणाची सावड कोणत्या बैलासोबत आहे, तर पाहू शकता. धन्यवाद.